तर मस्त थापीव वडी तयार झालेली आहे. कुणी पिठलाची वडी म्हणतं, कुणी थापटवडी म्हणतं, कुणी पाटवडी म्हणतं, खूप नावं आहेत. नावं काही का असेना पण वडी एक नंबर लागते. आपली पारंपरिक रेसिपी आहे. पण बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, एकतर मिश्रण कच्चं राहतं त्यामुळे वडी सेट होत नाही किंवा त्याच्यात खूप गुठळ्या होतात, पाण्याचं प्रमाण समजत नाही. तर इथं अगदी साधी सोपी माझ्या आजीची रेसिपी शेअर करणार आहे. पाण्याचं प्रमाण उत्तम असणार आहे, सोबतच गुठळ्या होऊ नये म्हणून टिप्स पण सांगणार आहे. वड्या तर करायच्याच आहे तो, पण मला एक सांगा, तुम्हाला ही वडी जास्त आवडते का कढईला चिकटलेली खरवड जास्त आवडते? तर मला तर खरवड जास्त आवडते, त्यामुळं वडीच्या आधी मी खरवड खायला घेते. तर नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या Sarita's kitchen food and blogs या नवीन चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. हा आपला नवीन चॅनल आहे, ज्या चॅनलवर आपण घरामध्ये मी ज्या साध्या सोप्या रेसिपीज करत असते ना त्या शेअर करत असते. ते तर आज मी आमच्या घरची साधी सोपी पाटवडीची रेसिपी शेअर करणार आहे. साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर इथं मी घेतलंय एक वाटी बेसन. बेसन एक वाटी असेल तर त्याच वाटीने आपल्याला दीड वाट्या पाणी घालायचं आहे. तर बेसन आणि पाण्याचा हा रेशो ठेवला ना, आता जेव्हा तुम्ही पिठलं करता भाकरीसोबत खाण्यासाठी तेव्हा जेवढं बेसन असतं त्याच्या तिपटीनेच किंवा चौपट पाणी घालावं लागतं. पण जेव्हा तुम्ही पिठल्याच्या वड्या करता त्यावेळी मात्र जेवढं बेसन असतं त्याच्या दीडपट किंवा दुप्पट पाणी घालावं लागतं. म्हणजे इथं मी एक कप बेसन घेतलंय तर याच वाटीने दीड वाटी पाणी. हे प्रमाण तुम्ही जर वापरलं ना, वड्या बघा किती भारी होतील, सेटही होतील, गुठळ्या तर राहणारच नाही, कारण पुढे आपण स्टेप्स बघणारच आहोत. त्याचसोबत आपल्याला याचं एक छोटंसं वाटण करायचं आहे. त्यासाठी घेतल्यात पाच सात हिरव्या मिरच्या, ज्या तुम्ही कमी जास्त करू शकता, दहा बारा लसूणच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा ओवा, एक चमचा जिरं. आता वडी करायला सुरुवात करू. तर जे पीठ असतं ते आपण वरून घातलं वैरून घातलं कोरडं कोरडं तर गुठळ्या होण्याचे चान्सेस असतात. तसं होऊ नये म्हणून काय करायचं, एका बोलमध्ये घेऊया बेसन. हे न चाळताच घेतलंय बरं का मी. आता आपल्याला दीडपट पाणी घालून आधीच हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर आपण पहिल्यांदा एक वाटी पाणी घेऊया. थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला चांगलं फेटून घ्यायचं, गुठळ्या मोडून घ्यायच्या. थोडंसं पाणी घातलं, याच्यातल्या शक्य होतील तेवढ्या गुठळ्या मी मोडून घेतल्या. एकत्र सगळं पाणी घालायचं नाही, याला चांगलं फेटूया. सगळं पाणी एकत्र घातलं तर मग गुठळ्या मोडणार नाहीत बरं का. तर गुठळ्या चांगल्या मोडल्या. आता उरलेलं सगळं पाणी घालूया. एक वाटी पाणी आणि हे अजून अर्धी वाटी म्हणजे एकूण दीड वाटी. तर हे बेसनाचं मिश्रण तयार झालं. याला दहा मिनिटं भिजून देऊ आणि तोवर याचं वाटण करू. मिक्सरच्या भांड्यात घेऊया मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरं आणि ओवा. पाणी घालायचं नाही, जाडसर वाटायचं. आणि हे घ्या, आपलं हे मस्त खमंग वाटण तयार झालं. बस तयारी झाली. आता करूया फोडणी. कढई तापत ठेवली आहे. आता यामध्ये घालायचं आहे तेल. तेल किती, दोन टेबलस्पून किंवा वाढवलं तरी चालेल. तेल तापलंय, यामध्ये जाईल पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग आणि तयार केलेलं वाटण.
भांडं मस्त असं पुसून बिसून घ्यायचं, एवढूसं ते वाटण कमी पडायला नको. गॅस कमी करायचा, याला मस्त परतायचंय. वाटण मस्त परतलं. आता यामध्ये जाईल अर्धा ते पाव चमचा हळद. हळद चांगली मिसळून घेऊ आणि यामध्ये घालू अर्धी वाटी पाणी. तर लक्षात घ्या, दीड वाटी पाणी बेसनामध्ये घातलं आणि अर्धी वाटी पाणी फोडणीमध्ये घातलं. आता फोडणीचं पाणी एकदा चांगलं मिक्स करायचंय. याला उकळी आली, गॅस करूया कमी आणि हे बेसनाचं मिश्रण घालून याला ढवळून घ्यायचं. सगळं मिश्रण घातलं. आता थोडंसं याला दाटसर होईपर्यंत गॅस कमीच ठेवायचा आणि असा विस्कर घ्यायचा किंवा एखादं पळी घ्या आणि त्याला सतत ढवळत राहायचं, म्हणजे गुठळ्या होणार नाही. याला चांगलं मिसळून घेतलं विस्करनी. आता घालूया चवीप्रमाणे मीठ. याला उकळी आलेलीच आहे. चांगलं दाटसर होईपर्यंत मंद आचेवर चांगलं असं फेटून घेऊ. हे बघा, मिनिटभरच याला मी चांगलं फेटून घेतलंय, अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीयेत. याला अजून थोडंसं मिनिटभर अजून फेटून घेऊ. तर दोन मिनिटं अजून फेटल्यावर बघा, हे बघा, हे घट्ट झालंय. म्हणजे आपण एकूण किती फेटलं, पाणी घातलं, फोडणीचं पाणी घातलं, त्याच्यात बेसनाचं मिश्रण घालून दोन तीन मिनिटं मंद आचेवर फेटलं की असं घट्ट होतं, अजिबात गुठळ्या राहिलेल्या नाहीत. काही राहिल्यास तर या स्टेजला तुम्ही गॅस बंद करून गुठळ्या मोडून घ्या. आता काय करूयात, हे आहे कच्चं, याला चांगलं शिजवणं गरजेचं आहे. तुम्ही जर नीट शिजवलं नाही तर वडी सेट होणार नाही आणि पिठूळ लागेल. हे असं घट्ट झालंय. आता यावर ठेवायचंय झाकण आणि याला मंद आचेवर अजून एक दोन ते तीन मिनिटांची वाफ द्यायची. दोन तीन मिनिटांची वाफ काढली, बघूया. आहा, काय मस्त दिसतंय, या दाखवते. आता हे बघा, याला छान चकाकी आली की नाही, आणि हे बघा, हे असं झालंय, गुठळ्या झालेल्या नाहीत. याला चांगलं मिक्स करायचंय आणि गॅस करायचा बंद. तर हे शिजलेलं आहे, लगेच सेट करायला ठेवू. तर आपलं पिठलं तयार झालंय. आता वडी सेट करण्यासाठी एकतर तुम्ही पाट घेऊ शकता, पोळपाट घेऊ शकता. मी ताटावर करणार आहे, काही पण चालेल. बेसन खरं तर आपोआप सुटून येतं, त्यामुळे तेल लावण्याची गरज नाही आहे, पण सेफर साईड म्हणून थोडंसं तेलाचा हात ताटाला, पाटाला, पोळपाटाला पुसून घ्यायचा. वडी सेट करायला घेऊ. तर ताटाला तेल लावून घेतलंय, वडी थापून घेऊया. तर गरम गरम असतानाच हे मिश्रण ताटामध्ये काढायचं. लक्षात घ्या, आपल्याला हे मिश्रण गरम असताना सेट करायला ठेवायचे, गार झाल्यावर हे सेट करता येणार नाही. पेल्याला तेल लावलेलं आहे, याने याला थापून घेऊ.
किंवा माझी आजी काय करते, सरळ पाण्यात हात बुडवते आणि वडी पटापट थापून घेते, तसंही चालेल. तर तेलापेक्षा आजीची पद्धतच मला सोपी वाटते नेहमीच. पाण्यामध्ये हात घ्यायचा, पटापट थापायचं, म्हणजे छान पाहिजे तसं पातळ थापता येतं. आणि लक्षात घ्या, ही वडी खूप पातळ करायची नाही आहे, एक सेंटीमीटर जाड म्हणजे अर्धा इंच जाडीची वडी करायची. खूप पातळ केली तर मग सेट होणार नाही, तुटून येईल, वड्या तुटून येतील. तर मस्त वडी थापून झालेली आहे. तर इथं आपण सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे, बारीक किसणीने किसलेला. होय, हा यावर थोडासा भुरभुरायचा, जसा आवडतो तसं. ओल्या नारळाचा चव घालायचा असेल तरी पण चालेल, आमच्याकडे सुकं खोबरं घातलं जातं. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर पण टाकायची. खोबरं कोथिंबीर घातली. आता पेला घ्यायचा, सपाट वाटी घ्यायची आणि त्याने याला थोडंसं सेट करायचं, म्हणजे हे व्यवस्थित रुतले जात नाहीत, वडीमध्ये वाढताना त्याच्यासोबतच जातात. तर बऱ्याचदा बघा आपण फक्त वरच्यावर टाकून ठेवतो आणि वाढताना सगळं ताटामध्ये पडतं आणि फक्त वडीच खाल्ली जाते. आणि अजून एक गोष्ट, हे आपण थापलेलं आहेच आहे, याला आपण गार झाल्यावर कापून घेऊ, वड्या काढूया. पण याच्यापेक्षा भारी काय लागतं ना, तर ही खरवड, ही अशी पातळ उलताना घ्यायचं एखादं, त्याने खरडायची आणि खायची, लई भारी लागते. मला ना हेच आवडतं. वड्या गार होतं तोपर्यंत मी खरवडच खाऊन घेणार आहे आता. बरं, आता हे आपण करून घेतलंय, याला पूर्ण गार करू आणि मग वड्या कापूया. तर एक दहाच मिनिट फॅन खाली ठेवलं होतं, वड्या आपल्या गार झालेल्या आहेत, कापूया. तर या वड्या ना अशा थोड्या मोठ्या मोठ्याच कापल्या जातात बरं का, थोड्या कापणीच्या आकारात करतात, पण जसं तुम्हाला आवडतं तसं तुम्ही करू शकता. आणि हे बघा, आपली ही मस्त थापीवडी तयार झाली. दिसते ना एकदम सुरेख, खोबरं कोथिंबीर किती छान दिसतंय बघा, अजिबात गुठळ्या झाला नाही. तर मस्त <laughs> वडी तयार झाली आहे. मला खूप आवडते ही वडी. बघा किती सुरेख दिसतात, छान वड्या तयार होतात. साईज जशी लहान मोठी तशी तुम्ही ठेवू शकता. इथं सांगितलेलं प्रमाण मात्र लक्षात घ्या. एक वाटी बेसनाला दीड वाटी पाणी घालायचं, त्याला मिसळायचं आणि अर्धी वाटी पाणी फोडणीमध्ये घालायचं. बऱ्याचदा आपण काय करतो, सगळं पाणी बेसनात घालतो आणि डायरेक्ट तापलेल्या कढईमध्ये ते मिश्रण घालतो ना, त्यावेळी ते खाली चिकटतं आणि गुठळ्या होतात. तसं होऊ नये म्हणून थोडं मिश्रण, थोडं पाणी बेसनात घालायचं आणि थोडं फोडणीत घातलं की मग त्या पा उकळत्या पाण्यामध्ये आपण जेव्हा ते बेसनाचं मिश्रण सोडतो ना, त्यामुळे गुठळ्या होत नाही, खाली एकदम करपल्यासारखं होत नाही, शिवाय चवही खमंग लागते. आता पितृपक्ष लागलेलाच आहे, तुम्हाला जर थापीवडी करायची तर ही रेसिपी ट्राय करा, परफेक्ट होणार याची शंभर टक्के खात्री. रेसिपी ट्राय करा, काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.